शेतकरी मित्रांनो, आज मी राजमा पिकाचा एक तुम्हाला असा प्लॉट दाखवणार आहे की जी व्हरायटी फक्त 6 ते 7 क्विंटलपर्यंत प्रत्येक एकरी उत्पादन देत असते, परंतु ह्या प्लॉटमध्ये साधारणपणे 9 ते 10 क्विंटलपर्यंत आपल्याला एकरी उत्पादन हे निघणार आहे. तर तो कोणता प्लॉट आहे, कोणती व्हरायटी, याविषयी सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माऊली ॲग्रो या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, राजमा पिकामध्ये ब्राझील वाघ्या ही एक अशी व्हरायटी की जी व्हरायटी साधारणपणे 5 ते 6 क्विंटलपर्यंत एकरी आपल्याला उत्पादन देते, परंतु जो आता आपण प्लॉट बघत असाल हा प्लॉट साधारणपणे 1.5 एकरचा प्लॉट आहे आणि 1.5 एकरच्या प्लॉटवरती आपल्याला एकरी उत्पादन हे 9 ते 10 क्विंटल निघणार. याच्या मागचं कारण काय आहे, आपण याचे नियोजन कशा पद्धतीने केलेलं आहे याविषयी सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, उत्पादनाच्या बाबतीत जर आपण विचार केला तर वरुण ही व्हरायटी सर्वाधिक उत्पादन देणारी व्हरायटी, एकरी 10 क्विंटलपर्यंत शेतकऱ्यांनी वरुण या व्हरायटीचा राजमा याचे उत्पादन काढलेले आहे. परंतु ब्राझील वाघ याचा जर विचार केला तर जास्तीत जास्त 7 ते 8 क्विंटलपर्यंत, 7 क्विंटल लय झालं जास्त जास्ती उत्पादन हे निघतं. परंतु जो आता आपण प्लॉट बघत असाल हा प्लॉट भरपूर प्रमाणामध्ये उत्पादन देणार आहे. त्याचं कारण म्हटलं तर शेंगा बघू शकता आपण, एका झाडाला साधारणपणे 15 प्लस शेंगा आहेत. 15 प्लस शेंगा असून एवढ्या प्रमाणामध्ये कसल्याही प्रकारचा रोगाचा प्रादुर्भाव नाही, किडीचा प्रादुर्भाव नाही. एक वेळेस फवारणी केली याच्यावरती, 2 वेळेस खतांचा डोस दिलेला आहे आणि अशा पद्धतीने प्लॉट आला आहे. तर याचे नियोजन कशा पद्धतीने केलं हे तुम्हाला सुरुवातीला सांगतो मी. सुरुवातीला जर आपण विचार केला एकरी बियाणं किती पेरलं, तर शेतकरी मित्रांनो एकरी बियाणं पेरते वेळेस आपण अत्यंत महत्त्वाची गोष्ट राहते, कारण की एकरी बियाणं किती पेरतो याच्यावरती आपल्याला उत्पादन हे आपलं अवलंबून असतं. बरेच शेतकरी 25 किलो पेरतात, 26 किलो पेरतात, तर अशा वेळेस आपल्याला उत्पादन हे निघत नाही, कारण की सोयाबीन सारखं ह्या पिकाचं नसतं. सोयाबीनला कसं राहतं, जेवढं पातळ आपण पेरणी करू त्या प्रमाणात त्याचं उत्पादन हे वाढलेलं असतं. परंतु याच्यामध्ये राजमा पिकामध्ये जेवढं दाटपणामध्ये आपण याचं पेरणी करू त्या प्रमाणामध्ये उत्पादन निघतं. मग एकरी बियाणं आपण किती पेरलेले, तर साधारणपणे 35 किलो प्रति एकरी याप्रमाणे आपण याचं बियाणं पेरलेले, कारण की राजमा ब्राझील वाघ्याचं जे बियाणं असतं ते मोठं असतं, म्हणजे जाडीला जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे बियाणं हे 35 किलोमध्ये कमी प्रमाणात येत असतं ज्या वरूनच्या तुलनेमध्ये, त्यामुळे 35 किलो प्रत्येक एकरी आपण बियाणं पेरलं पाहिजे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आलं तण नियंत्रण करणं. शेतकरी मित्रांनो, तण नियंत्रण करणं अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, कारण की तण नियंत्रण जर आपण नाही केलं तर 20 ते 30% आपल्याला घट ही उत्पादनात दिसते. आपण पेरणी केल्यानंतर देखील 1-2 दिवसामध्ये त्याचं नियंत्रण करू शकतो, नाही तर 20 दिवसाच्या आसपास आपण त्याच्यावरती तणनाशकाची फवारणी देखील आपण करू शकतो. 100% रिझल्ट आहे. आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ देखील सोडलेला आहे कोणतं तणनाशक आपण फवारलं पाहिजे. त्यानंतर 20 दिवस झाले तणनाशक फवारलं, आपण खताचा डोस दिला पाहिजे. पहिला खताचा डोस हा आपण युरियाचा दिला पाहिजे. तर एकरी 50 किलो या प्रमाणामध्ये आपण खताचा डोस हा पहिला दिला पाहिजे. सुरुवातीला पेरते वेळेस बरेच शेतकरी 20-20-0-13 पेरतात, असे विद्राव्य खतं बरेच पेरतात. आपण देखील 20-20-0-13ची पेरणी केलेली होती पेरते वेळेस खत. त्यानंतर फुलोरा अवस्था सुरू झाल्यानंतर आपण बुरशीनाशक, कीटकनाशक याची फवारणी केली पाहिजे, कारण की नियंत्रण फुलोरा अवस्थेत जर चांगल्या पद्धतीने झालं तरच आपल्याला उत्पादन मिळतं. त्यानंतर आपण 60 दिवसाच्या आसपास आपण खताचा दुसरा डोस, त्यामध्ये देखील आपण युरिया दुसरे मायक्रॉन देखील देऊ शकता, परंतु खर्च कमी करायचा असेल तर युरिया दिला तरी चालतो, जो आपण आपल्या प्लॉटला दिलेला आपण त्या प्रमाणाने सांगतो. त्यानंतर आपण अशा पद्धतीने प्लॉट हा आणू शकतो. जास्त प्रमाणात खर्च देखील करायचा नाही. एकरी जर ब्राझील वाघ्याचा विचार केला आपण, पेरणी सकट रानाची मशागत सर्व आलं तरी पण लय झालं 15,000 रुपयापर्यंत देखील जास्तीत जास्त खर्च हा येत असतो. त्यामुळे राजमा पिकाकडे प्रत्येक शेतकऱ्याने वळलं पाहिजे, कारण की कमी खर्चामध्ये भरपूर प्रमाणामध्ये उत्पादन देणारे हे पीक आहे. 10 क्विंटल जर एकरी उत्पादन निघलं आणि बाजारभाव जरी 9,000 लागला तरी 90,000 रुपये आपल्याला एकरी उत्पादन मिळतं. खर्च 15,000 वजा केला तरी पण आपल्याला 75,000 रुपये एकरी उत्पादन हे राजमा पिकामधून निघतंय. 100 ते 110 दिवसामध्ये हे पीक निघणार आहे. तर तुम्ही देखील राजमा पिकाची लागवड केली का? लागवड केली असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.